enjoy करा यार, आयुष्य खूप छोटं आहे. बघता बघता आपण पंचवीस वर्षाचे झालो. लहान असताना मनसोक्त असणारे आपण आता एकांतात बसून रडतोय. स्वतःसाठी जगा. प्रॉब्लेम्स, टेन्शन हे कायम एका बेस्ट फ्रेंडसारखे आपल्यासोबत राहणारे आहेत. जरी सगळं ठीक झालं तरीही आपण समाधानी कधीच होणार नाही. म्हणून हा सगळा विचार थांबवून हसत हसत आयुष्य जगा. सोबत कोणी असेल नसेल तरी काही फरक पडत नाही, कारण जर तुम्हीच खुश नसाल तर कोणी सोबत असून पण उपयोग नाही. तुम्ही त्या गोष्टीचा विचार करताय जे अस्तित्वात नाही. सगळं सोडा, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधा, निसर्गाला मित्र बनवा. ही वेळ परत येणार नाही मित्रा, आणि हे वयसुद्धा.